तर एकनाथ शिंदेंनी माध्यमांमध्ये फार प्रतिक्रिया देऊ नका अशा सूचना आमदारांना दिलेल्या आहेत. विनाकारण शब्दाला शब्दात लागू नये आणि वाढ होऊ नये, वाद नकोत यासाठी या सूचना केलेल्या आहेत अशी माहिती मिळते. त्यामुळे आत्ताची आणखी एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. एकनाथ शिंदेंनी माध्यमांमध्ये फार प्रतिक्रिया देऊ नका अशा सूचना केल्या आहेत. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, का बरं अशी या पद्धतीची सूचना जी आहे ती एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे?
वास्तविकतेत मुख्यमंत्री कोण यावरून आता महायुतीमध्ये चढाओढ आहे ती शिवसेना आणि भाजपच्या नेत्यांमध्ये दिसून येते. अशा परिस्थितीत त्यांचे समर्थक असणारे आमदार असतील, खासदार असतील किंवा पदाधिकारी असतील, हे वेगवेगळ्या स्वरूपामध्ये प्रति माध्यमांसमोर प्रतिक्रिया देत आहेत, सोशल मीडियावर भूमिका मांडतायत. याच्यामध्ये चांगलं चित्र दिसत नाही अशा स्वरूपाची भूमिका आहे. दुसरीकडे जर मुख्यमंत्री पदाचा फैसला अंतिमतः दिल्लीत जर होणार असेल आणि तो पुढच्या काही बहात्तर तासांमध्ये जर होणार असेल तर अशा परिस्थितीमध्ये कोणीही वाईटपणा घेऊ नये अशा स्वरूपाची भूमिका आहे. यामुळेच कदाचित एकनाथ शिंदे यांनी सावध पवित्रा घेत माध्यमांमध्ये त्यांचे आमदार असतील, जे विद्यमान मिनिस्टर आहेत काळजीवाहू, त्यांनी प्रतिक्रिया देऊ नये अशा स्वरूपाची भूमिका घेतली.
नक्कीच. मात्र हा जो निरोप देण्यात आलेला आहे हा नक्की शिंदेकडनंच आहे की हा सुद्धा दिल्लीतनं आलेला निरोप आहे, याबद्दल काही कळू शकलंय?
वास्तविकतेत आपणास माहित आहे की स्वतः एकनाथ शिंदे यांनी दोन दिवसापूर्वी रात्री अचानक एक ट्विट केलं की ज्याच्यामध्ये स्पष्ट भूमिका मांडली की माझ्या समर्थकांनी कुणीही एकत्रित येऊन मुंबईत येऊ नये, आता कुठेही एका ठिकाणी जाऊन मुख्यमंत्री व्हावे यासाठी कुठली भूमिका करण्यासाठी आंदोलन किंवा सार्वजनिक मतं मांडू नयेत असं स्वरूपाचं जाहीर मत मांडलं होतं. आणि कदाचित असं म्हटलं जातं की दिल्लीतूनच भाजप पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार शिंदे यांची ही भूमिका आली, कारण की तत्पूर्वी अशा स्वरूपाची भूमिका घेतली जात नव्हती. आपणासही माहित आहे की आपल्या टीव्हीवर अनेक जणांनी, राजकीय नेत्यांनी, जे शिंदे समर्थक आहेत त्यांनी उघड भूमिका मांडत मतं मांडली जात होती आणि त्याच्यामुळे थेट भाजपावर सुद्धा प्रत्यक्षरित्या किंवा प्रत्यक्षरित्या टीका होता दिसत होती. अशा परिस्थितीत कदाचित दिल्लीच्याच पक्षश्रेष्ठी जे आहेत भाजपचे त्यांच्या आदेशाने शिंदेंनी ही भूमिका घेतली आहे का, अशी जोरदार चर्चा आता रंगलेली आहे.
नक्कीच. आणि आपण बघतोय की ही अशा पद्धतीनं शब्दाला शब्द लागू नये आणि अर्थातच आपण बघितलं होतं की मागे सुद्धा वाचाळवीर भरपूर आहेत आणि त्यांचा बंदोबस्त करायला हवा किंवा त्यांनी आपली भाषा सांभाळायला हवी अशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया सुद्धा येत होत्या. यात खास करून दिल्लीतले महत्त्वाचे नेते म्हणजे केंद्रीय स्वरूपातले नेते या सगळ्यावरती लक्ष ठेवून दरवेळेला असतात आणि त्या अनुषंगानंच महत्त्वाची सूचना ही दिल्लीतनं तर केली नाही ना असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.